नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विक्रमगडमध्ये जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेकडून शालेय मुलांना शैक्षणिक वह्यांचे वाटप. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र अध्यक्ष व शिवसेनेचे उपनेते माननीय श्री निलेशजी भगवान सांबरे तसेच धीरज निलेश सांबरे, कार्याध्यक्ष, जिजाऊ संघटना महाराष्ट्र यांच्या प्रमुख उपस्थितीत विक्रमगड तालुक्यातील ग्रामपंचायत औंदे व ग्रामपंचायत सवादेमधील एकूण सहा जिल्हा परिषद शाळेमध्ये मोफत वह्या वाटप करण्यात आल्या. यावेळी उपस्थित विक्रमगड नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष माननीय श्री महेंद्रदा पाटील साहेब तसेच नगरसेवक व जिजाऊ संघटना तालुका प्रमुख माननीय श्री निकेतजी पडवळे साहेब, नगरसेवक माननीय श्री मनोजजी वाघ तसेच सामाजिक कार्यकर्ते प्रदीप डोंगरकर, दीपक धोंडी, सागर चुंबळे, अनिल फडवले, रामचंद्र वलकर, अंकुश धिंडा, सुभाष कुवरा, वसन घाटळ, स्थानिक कार्यकर्ते आदी मान्यवरांच्या उपस्थितीत वाटप करण्यात आल्या. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक यांनी जिजाऊ संस्थेचे व संघटनेचे आभार मानले. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक व इंडिया न्यूज 28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.